कराड शहरातील ऐतिहासिक दत्त चौकात उभ्या असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर वाहनांचे पार्किंग होत असल्याचे दृश्य वारंवार दिसत असून हे दृश्य पाहून शहरातील नागरिकांच्या भावना तीव्र झाल्यात. पुतळ्यासमोरील गाडी उभी राहणं ही बाब फक्त अयोग्यच नाही, तर शहराच्या संस्कृतीला आणि छत्रपतींच्या सन्मानाला तडा देणारी आहे, अशी नागरिकांची नाराजी व्यक्त होतीये. या ठिकाणी वारंवार वाहन पार्किंग होत असून ट्रॅफिक विभागाकडून कोणतीही कायमस्वरूपी कारवाई न झाल्यामुळे नागरिकांनीही सोशल मीडियाच्या माध्यमातून तीव्र प्रतिक्रिया नोंदवल्यात. प्रसारमाध्यमांच्या लक्षात आणून दिल्यानंतरच कारवाई केली जाते, ही बाब कराड ट्रॅफिक विभागासाठी अत्यंत लज्जास्पद आणि गंभीर आहे, असे मत नागरिकांकडून व्यक्त केलं जात आहे. नागरिकांचा प्रश्न असा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर पार्किंग होऊच शकत नाही. अशा ठिकाणी ट्रॅफिक विभागाने नो पार्किंग क्षेत्र घोषित करून कायमस्वरूपी बंदोबस्त लावला पाहिजे. या संदर्भात काही सामाजिक संघटनांनीही प्रशासनाचे लक्ष वेधत म्हटले आहे की, महाराजांच्या पुतळ्याभोवतीचा परिसर स्वच्छ, शिस्तबद्ध आणि सन्माननीय ठेवणे ही प्रशासनाची जबाबदारी आहे. तसे या ठिकाणी स्पष्टपणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर वाहन पार्किंग सक्त मनाई आहे, असे फलक लावावेत, अशी मागणी होतीये. कराड शहरातील नागरिकांनी या विषयावर जागरूकता दाखवली असून शहराचा सन्मान राखूया, महाराजांना मान देऊया या हाकेला चांगला प्रतिसाद मिळत आहे.